आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
लोक जनशक्ती पार्टी रामविलासच्या वतीने मुंबई उल्हासनगर महाराष्ट्र येथे भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या जयंतीनिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीला पुष्पमाला अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच लोक जनशक्ती पार्टी रामविलासच्या सोलापूर येथे बैठकीत ठराव पारित करण्यात आला की माजी केंद्रीय रेल्वे मंत्री पद्मभूषण स्वर्गवासी रामविलास पासवान साहेब यांनी दादर रेल्वे स्टेशनचं नामकरण चैत्यभूमी रेल्वे स्टेशन अशी मान्यता दिली आहे. महाराष्ट्र राज्यात येथे असलेल्या सरकारने मान्यता न दिल्याने आजतागायत चैत्यभूमी रेल्वे स्टेशन झाले नाही. म्हणून असा ठराव करण्यात आला की महाराष्ट्र राज्यात सर्व जिल्ह्यात स्वाक्षरी मोहीम करून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन देण्यात येईल. नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री मंत्री महाराष्ट्र राज्य यांना नामदार चिराग पासवान साहेब राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री भारत सरकार यांच्या माध्यमातून निवेदन देऊन दादर स्टेशनचे नाव चैत्यभूमी रेल्वे स्टेशन करण्यासाठी विनंती करण्यात येईल. त्यानुसार आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. मोठ्या संख्येने लोकांनी सहभाग घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माननीय विनयकुमार गायकवाड महाराष्ट्र नेते, माननीय कलीमुद्दीन चांद शेख ठाणे जिल्हाध्यक्ष, माननीय DK Singh कायदा विभाग जिल्हाध्यक्ष ठाणे, माननीय भागवत तायडे उल्हासनगर शहर अध्यक्ष यांनी सहभाग घेतला. तसेच उल्हासनगर शहर पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.